नमस्कार प्रेक्षकांनो, TRPच्या नंबर 1च्या स्थानावर असलेली मालिका म्हणजे ठरलं तर मग ही मालिका सध्या प्रिया आणि साक्षीला झालेल्या शिक्षेमुळे TRPने उंचाकच गाठला आहे. खूप सारे सस्पेन्स असलेली मालिका म्हणजेच ठरलं तर मग या मालिकेकडे बघितलं जातं. खूप रहस्य उघडले तरी अजून बरीच रहस्य बाकी आहेत. सायलीच खरी तन्वी असल्याचं सत्य सगळ्यांसमोर येणार. हा प्रोमो पाहिल्यानंतर प्रत्येकजण त्याच एपिसोडची वाट बघून बसलं होतं. पण एक थक्क करणारी बातमी येऊन टेकली होती, म्हणजेच आपल्या पूर्णा आजी हे जग सोडून गेल्या. ही बातमी तर खूपच शॉकिंग होती. अगोदर असं वाटलं होतं की ही बातमी फेक असेल, पण बराच शोध घेतल्यानंतर असं समजलं की बातमी 100% खरी आहे. 3-4 दिवसापासून पूर्णा आजी या खूपच आजारी होत्या. पुण्यामध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. 3-4 दिवस त्या व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. 16 ऑगस्ट या रोजी 4:30 वाजता त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आपले प्राण सोडले. 17 ऑगस्टला त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले होते. पण आता प्रेक्षकांच्या मनामध्ये खूपच खळबळ उडाली आहे. आता पूर्णा आजीची जागा नेमकं कोण घेणार, पूर्णा आजीच्या जागेवर नेमका कोणता कलाकाराला घेण्यात येणार आहे, याचा TRPवर काही परिणाम तर होणार नाही ना, अशी चर्चा चालू आहे. अर्चना पाटकर म्हणजेच आपली आई कुठे काय करते या मालिकेतील कांचन देशमुख आणि रोहिणी अंतगरी या दोन नावांची जोरदार चर्चा चालू आहे. लवकरच समजेल की पूर्णा आजीच्या रूपामध्ये आपल्याला नेमकं कोणता कलाकार पाहायला मिळणार आहे ते समजणार आहे. कोणताही कलाकार आला तरी आपण पूर्णा आजीला खूपच मिस करणार आहोत हे मात्र नक्की आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.